राम राम मंडळी, मजेत आहात ना? आजच्या आपल्या भागामध्ये आपण एक नवीन प्रकार घेणार आहोत, रिक्त स्थानानी पूरयत असं त्याचं नाव आहे. म्हणजे मी खाली कंसामध्ये काही शब्द दिलेले आहेत आणि प्रत्येक वाक्य अशी 5 वाक्य दिलेली आहेत. त्या प्रत्येक वाक्यामध्ये काही रिकाम्या जागा सोडलेल्या आहेत. त्या ठिकाणी तुम्ही कंसातला योग्य तो शब्द वापरून अर्थपूर्ण वाक्य बनवायचं आहे. वाक्य मी वाचून दाखवते आणि शब्दही वाचून दाखवते. पहिलं वाक्य आहे फलानाम राजा, रिकामी जागा आहे, अस्ति. फळांचा राजा टिंबटिंब आपण मराठीमध्ये म्हणतो आहे. दुसरं वाक्य आहे, पहिलंच रिकामी जागा आहे आणि सर्वार्थ साधनम, म्हणजे पहिली रिकामी जागा तुम्ही भरायची आहे आणि सर्व काही मिळवण्याचं साधन आहे असा त्या वाक्याचा अर्थ आहे. तिसरं वाक्य आहे ते, पुढे रिकामी जागा आहे आणि खेलंती, ते आणि खेळतात, मधला शब्द तुम्ही भरायचा आहे. अक्षय तृतीया चौथं वाक्य आहे, रिकामी जागा आहे, मासस्य शुक्लपक्षे तृतीया, म्हणजे अक्षय तृतीया महिन्यातील टिंबटिंब महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेचा दिवस असतो. आणि पाचवं वाक्य आहे पितुः पिता आणि पुढे रिकामी जागा भरायची आहे, वडिलांचे वडील. कंसामध्ये शब्द आहेत पितामह, मौनम, वैशाख, कंदुकेन, आम्रफलम. या 5 शब्दांमधले योग्य ते शब्द तुम्ही प्रत्येक ठिकाणी भरायचे. आज आपण आता इथेच थांबूया. याची उत्तरं आपण पुढल्या भागामध्ये निश्चित पाहणार आहोत. तोपर्यंत माझ्या या वाहिनीला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि तसंच कमेंटही देत चला, म्हणजे माझा उत्साह नवीन नवनवीन व्हिडिओ आणण्याला आणखीनच वाढेल. जयतु संस्कृत.